नमस्कार मित्रांनो, OO अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वीसाठी होणारी स्कॉलरशिप परीक्षा देणार असाल तर येत्या 18 फेब्रुवारी 2024 रोजी आपली ही परीक्षा होणार आहे. मग त्या परीक्षेच्या आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला उत्तरपत्रिका कशा प्रकारे येते हे माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून आजच्या लेक्चरमध्ये आपण तुम्ही इयत्ता 5वी किंवा 8वीसाठीची जी स्कॉलरशिप परीक्षा देत असाल या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तरपत्रिका कशा प्रकारे येते हे आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि OO अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, उत्तरपत्रिका किंवा सरावासाठी उत्तरपत्रिकेचा नमुना पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच इयत्ता 5वीसाठी महाराष्ट्र शासनाकडून जी स्कॉलरशिप परीक्षा घेतली जाते या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये तुम्ही प्रश्नपत्रिकेचा अभ्यास तर करताय, पण तुम्हाला ही प्रश्नपत्रिका सोडवताना उत्तरपत्रिका कशा प्रकारे येते हे आपण आज पाहणार आहोत. मग ही उत्तरपत्रिका तुम्हाला अशा प्रकारे दिली जाते. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून ही उत्तरपत्रिका येते. मग पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता 5वीच्या वर्गासाठी ही उत्तरपत्रिका अशी असते. हा आहे उत्तरपत्रिकेचा नमुना. मग बघा, इथे तुम्हाला काय दिलेलं असतं, seat number, medium, centre number and block number. मित्रांनो, हे सगळी माहिती तुमच्या ॲडमिट कार्डवरती दिलेली असते. तुम्हाला फक्त त्या ॲडमिट कार्डवरची माहिती पाहिजे आणि तुमचा सीट नंबर, मीडियम म्हणजे तुम्ही कोणत्या मीडियममधून किंवा कोणत्या माध्यमातून हा पेपर देत आहात, इंग्लिश असेल, सेमी इंग्लिश असेल किंवा मराठी मीडियम, ते तुम्हाला इथं लिहायचे. Then centre number जो की तुम्हाला तुमच्या ॲडमिट कार्डवरती दिलेला असतो आणि ब्लॉक नंबर. त्यानंतर पुढे काय माहिती भरायची आहे तर प्रश्नपत्रिका संच कोड अचूक नोंदवावा. म्हणजे तुम्हाला जी प्रश्नपत्रिका आली आहे त्याच्यावरती संच कोड दिलेला असतो, म्हणजे ABCD यातला कोणता संच तुम्हाला आलाय ते तुम्हाला इथं लिहायचे. प्रश्नपत्रिका संच कोड वर्तुळ अचूक रंगवावे. ठीक आहे, आता ए संच असेल, बी असेल, सी असेल, डी असेल. सपोज तुम्हाला संच बी आलाय तर तुम्ही काय करायचं, हे बी वर्तुळ काय करायचे, योग्य प्रकारे रंगवायचे. ठीक आहे, नंतर संच कोड अचूक नोंदविले बाबत पर्यवेक्षकांची स्वाक्षरी, मग जे तुमच्या त्या ब्लॉकवरती पर्यवेक्षक असतील त्यांची सही इथे असेल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ही सुरुवातीची माहिती भरून घ्यायची आहे. नंतर याच उत्तरपत्रिकेवर तुम्हाला काही सूचना देखील दिलेल्या असतात. या सूचना काय असतात बघा.
तर सगळ्यात पहिली सूचना काय सांगितली आहे, पेन्सिलने नोंदवलेली उत्तरे ग्राह्य धरली जाणार नाहीत. इथे सूचना काय दिली आहे, पेन्सिलने जी तुम्ही उत्तरं नोंदवली तर ती उत्तरं ग्राह्य धरली जात नाहीत. म्हणजे तुम्हाला काय वापरायचंय, तर काळ्या किंवा निळ्या रंगाच्या बॉलपेनचाच तुम्हाला वापर करायचा आहे. पुढे आपल्याला सांगितलंय प्रत्येक प्रश्नाच्या समोरील उत्तराचा योग्य पर्याय वर्तुळात नोंदवताना काळ्या किंवा निळ्या बॉलपेनचाच वापर करावा. नंतर एकदा रंगवलेले वर्तुळ बदलता येणार नाही, म्हणजे तुम्ही जर एकदा वर्तुळ रंगवलं तर ते तुम्हाला पुन्हा बदलता येणार नाही. एकापेक्षा अधिक रंगवलेली वर्तुळे ग्राह्य धरली जाणार नाहीत. खाडाखोड केलेल्या अर्धवट भरलेल्या वर्तुळाच्या उत्तरास 0 गुण दिले जातील. नंतर काय सांगितलंय, उत्तरपत्रिकेस घडी घालू नये, स्टेपल करू नये, तसेच उत्तरपत्रिकेवर खाडाखोड करू नये. मित्रांनो, या सर्वसाधारण सूचना हे तुम्हाला परीक्षेला गेल्यानंतर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे दिलेल्या 4 पर्यायांपैकी जेव्हा तुम्ही तुमचा पर्याय नोंदवत असाल तेव्हा तुम्हाला काळ्या किंवा निळ्या रंगाच्या बॉलपेनचाच वापर करायचा आहे, तुम्ही पेन्सिलचा वापर करू शकत नाही. नंतर जेव्हा तुम्ही उत्तर लिहाल तेव्हा तुम्हाला एकापेक्षा अधिक वर्तुळे रंगवता येत नाहीत. आता जर उत्तरपत्रिकेत तुम्हाला किंवा प्रश्नपत्रिकेत तुम्हाला असा प्रश्न विचारला असेल की 2 योग्य पर्याय निवडा, तर त्यासाठी तुम्ही 2 वर्तुळे रंगवू शकता. पण इतर उत्तरांसाठी जर तुम्ही एक वर्तुळ रंगवलं आणि तुम्हाला वाटलं की आपलं उत्तर चुकतंय तर तुम्ही ते खोडून दुसरं उत्तर लिहू शकत नाही, कारण ते उत्तर ग्राह्य धरलं जात नाही. त्यामुळे पहिल्यांदाच उत्तर लिहिताना नीट विचार करून उत्तर लिहायचे. उत्तरपत्रिकेची घडी घालायची नाही, त्याला स्टेपल करायचे नाही किंवा त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची खाडाखोड करायची नाही. पुढे बघा, उत्तरपत्रिका फाटल्यामुळे अथवा खराब झाल्यामुळे उत्तरपत्रिकेत रंगवलेले पर्याय दिसत नसतील तर सदर प्रश्नांचे गुण दिले जाणार नाहीत. त्यासाठी उत्तरपत्रिका व्यवस्थितपणे हाताळावी. म्हणजे तुम्ही बरोबर उत्तर तर लिहिलंय, पण तुम्ही उत्तरपत्रिका तुमच्याकडून फाटली असेल किंवा ती खराब झाली असेल आणि त्याच्यावरचं उत्तर दिसत नसेल तर त्या बाबतीत आपल्याला 0 गुण दिले जातात. ठीक आहे. या उत्तरपत्रिकेसोबत असलेली कार्बनलेस कॉपी विद्यार्थ्याने परीक्षेच्या अंतिम निकालापर्यंत स्वतःकडे जतन करावी. आता या उत्तरासोबतच किंवा या उत्तरपत्रिकेसोबतच तुम्हाला एक कार्बनलेस कॉपी सुद्धा भेटते. या कार्बनलेस कॉपीचा उपयोग तुम्हाला उत्तर सूची दिल्यानंतर तुम्ही किती उत्तर बरोबर लिहिलेत हे चेक करण्यासाठी यूज करू शकता.
त्यामुळे अशा प्रकारच्या या सूचना तुम्हाला इयत्ता 5वीच्या म्हणजेच पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा ही परीक्षा द्यायला जाण्याआधी माहीत असायला हव्यात. मित्रांनो, हा आहे आपला उत्तरपत्रिकेचा नमुना. अशा प्रकारची उत्तरपत्रिका तुम्हाला या परीक्षेसाठी दिली जाते. ठीक आहे, आता बघा, एक आहे तुम्हाला उत्तरांचे पर्याय, म्हणजे 4 वर्तुळे तुम्हाला दिली आहेत आणि तुम्हाला त्यातून तुमचा योग्य पर्याय निवडायचा आहे आणि जो योग्य पर्याय असेल त्यासाठीचं वर्तुळ काळ्या किंवा निळ्या बॉलपेनने काय करायचे, अशा प्रकारे रंगवून घ्यायचे. आता याच्यावरती कोणत्याही प्रकारचे चिन्ह किंवा असं अर्धवट वर्तुळ रंगवायचं नाही, कारण ह्याला काय केले जातात, चुकीचे किंवा 0 मार्क्स दिले जातात. त्यानंतर आता हे पर्यवेक्षकांनी स्वतः भरावे, म्हणजे ही सगळी माहिती हे शिक्षकांकडून भरली जाते. ही तुम्हाला भरायची आहे का? नाही, तुम्हाला फक्त दिलेली वरची माहिती भरली की तुम्हाला तुमची उत्तरं लिहायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला फक्त एवढीच माहिती भरायची, बाकी सगळी माहिती कोण भरणार आहेत, पर्यवेक्षक. ठीक आहे, आणि तुम्हाला तुमचा पेपर झाल्यानंतर इथे काय करायचे, तुमची स्वाक्षरी म्हणजेच तुमची साईन तुम्हाला इथे करायची असते. अशा प्रकारे हा आहे उत्तरपत्रिकेचा नमुना, जो की इयत्ता 5वी म्हणजेच पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा या वर्गासाठी किंवा या वर्गाला अशा प्रकारची उत्तरपत्रिका दिली जाते. मग मित्रांनो, आता राहिलेल्या दिवसांमध्ये तुम्हाला या स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करायची असेल तर OOAcademy तुमच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करत आहे. या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचमध्ये तुमच्याकडून संपूर्ण विषयाची तयारी करून घेतली जाते. त्याचसोबत जुन्या प्रश्नपत्रिका सराव असेल, फ्री टेस्ट सिरीज असेल किंवा विद्यार्थी पालक मार्गदर्शन असेल, क्लास लाईव्ह प्लस रेकॉर्डेडही दिला जातो. या सगळ्या सुविधा तुम्हाला या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचमध्ये मिळतात. मग या रिव्हिजन बॅचेसला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरही कळवू शकता. Thank you.